कधी कधी काही गोष्टी ऐकून मन सुन्न होतं. आजची गोष्ट अशीच आहे. ही गोष्ट आहे Pony नावाच्या एका मादी orangutanची, जी बोर्निओच्या जंगलात जन्मली, पण तिचं आयुष्य माणसाच्या एका किळसवाण्या इच्छेमुळे उद्ध्वस्त झालं. ती फक्त एक प्राणी नव्हती, तर ती एक खेळणाऱ्या बागडणाऱ्या लहान मुलीसारखीच होती. पण एका निर्णयाने तिचं आयुष्य पूर्णपणे बदललं. या पोनीसोबत नेमकं असं काय घडलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर Pony ही बोर्निओच्या सेंट्रल कॅलिमेंटन भागातली एक orangutan होती. हा माकडाचाच एक प्रकार तुम्ही समजू शकता. ती तिच्या आईसोबत जंगलात राहत होती. पण एके दिवशी हंटर्स आले. त्यांना एक बेबी orangutan हवं होतं, पाळण्यासाठी, विकण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी. ते बाळ पकडण्यासाठी आले तेव्हा त्यांनी पोनीला पाहिलं. त्यांना ती योग्य वाटली. त्यांनी लगेचच तिच्या आईला गोळी मारली आणि पोनीला ओढून घेतलं. तिच्या डोळ्यांसमोर आई मरत होती. ती घाबरून ओरडत होती, पण काहीच करू शकत नव्हती. त्यानंतर त्या शिकाऱ्यांनी पोनीला करेंगपांगी नावाच्या एका लहान गावात विकलं. तिथे काही लोक वेश्यालय चालवत होते. विचार करा, त्यांनी त्या निष्पाप प्राण्याला सेक्स स्लेव बनवलं. दररोज तिचं संपूर्ण शरीर शेव केलं जायचं, मेकअप लावला जायचा, परफ्यूम स्प्रे केला जायचा आणि तिला एका घाणेरड्या बेडवर चेनने बांधून ठेवलं जायचं. त्या गावातले पुरुष, मोस्टली जे कामगार किंवा शेतकरी असे कोणीही तिथे यायचे आणि $2-3 देऊन त्या निष्पाप प्राण्याशी सेक्स करायचे. हे ऐकून मन अक्षरशः पिळवटून जातं, पण हेच सत्य होतं. हे सगळं सुरू असताना Pony फक्त थरथर कापत राहायची आणि सहन करत राहायची. आणि याचसाठी त्या निर्दयी माणसांना ती हवी होती, कारण ती काहीच बोलू शकत नव्हती. खूप वर्ष ती त्या खोलीतच होती. तिचं आयुष्य एखाद्या वेश्येप्रमाणे झालं होतं. रोज कोणी ना कोणी येऊन तिच्या शरीराचा वस्तू म्हणून उपभोग घेत होतं. हळूहळू तिचं संपूर्ण आयुष्य त्या अंधाऱ्या खोलीत संपत होतं. ती जेव्हा एखादा पुरुष बघायची तेव्हा आपोआप पोझिशन घ्यायची, कारण तिच्या मनात ते बसलं होतं की हे केलंच पाहिजे, नाहीतर मार खावा लागेल. जर तिने नकार दिला तर तिला मारहाण केली जायची. तिच्या शरीरावर इन्फेक्शन, जखमा आणि वेदना होत्या. तिला आता ओळखणं सुद्धा कठीण झालं होतं. गावकरी तिला कॅश काऊ म्हणायचे, कारण तीच त्यांच्यासाठी कमाईचं साधन होती. पण अखेर काही वर्षांनी 2003 मध्ये Borneo orangutan सर्व्हायव्हल फाउंडेशन अर्थात BOSF या संस्थेपर्यंत तिची माहिती पोहोचली. ॲनिमल रेस्क्युअर्स आणि लोकल पोलीस यांनी तिला वाचवण्यासाठी पूर्ण योजना आखली. पण गावकऱ्यांनी विरोध केला, कारण त्यांना तिला सोडायचंच नव्हतं. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे ती त्यांच्यासाठी कमाईचं साधन होती. परिस्थिती इतकी तणावपूर्ण होती की पोनीला वाचवण्यासाठी 35 आर्म्ड पोलीस AK-47 घेऊन गावात गेले. तेव्हा कुठे जाऊन पोनीला त्या नरकातून वाचवण्यात आलं. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिच्या शरीरावर संसर्ग होता. तिची त्वचा जखमी झाली होती आणि तिच्या डोळ्यात फक्त भीती होती.
ती इतकी घाबरलेली होती की कुणी जवळ आलं की ती किंचाळायची, स्पेशली पुरुष. त्यानंतर तिला न्यारू मेंटेंग रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये आणण्यात आलं. इथे डॉक्टर आणि केअरटेकर्स यांनी तिच्यावर उपचार सुरू केले. सुरुवातीला तिच्या आसपास फक्त महिला होत्या, कारण मगाशी सांगितलं तसं ती पुरुषांना पाहून घाबरायची. तिचं मन इतकं त्या गोष्टींनी घाबरलं होतं की साधं फळं देण्यासाठी कोणी हात पुढे केला तरी ती मागे सरकायची. पण थोडा वेळ गेल्यानंतर तिच्या मनात सेफ्टीची भावना निर्माण झाली. ती पुन्हा खायला लागली, खेळायला लागली आणि इतर ऑरंगुटांसोबत सोशलाइज होऊ लागली. तिच्यावर फिजिओथेरपी सुरू झाली, कारण तिचं शरीर पुन्हा चालायला हवं होतं. नंतर हळूहळू तिला मेल केअरटेकर्सची ओळख करून देण्यात आली. सुरुवातीला ती घाबरली, पण एक दिवस तिने एका पुरुष कर्मचाऱ्याच्या हातातून फळ घेतलं. तो छोटासा क्षण तिच्या मोठ्या हिलिंगचं उदाहरण होता. आजही Pony जिवंत आहे. ती जंगलात परत जाऊ शकत नाही, कारण तिच्याकडे तिथे जगण्यासाठी आवश्यक कौशल्य नाहीये. पण आता ती इतर रेस्क्यूड ऑरंगुटांसोबत राहते. त्यांच्यासोबत ती चांगलं खाते, खेळते आणि तिच्या केअरटेकर्ससोबत ती प्रेमाने वागते सुद्धा. ती आता घाबरत नाही. तिच्या चेहऱ्यावर आता एक शांतता आहे. तिची तब्येत आता ठीक आहे आणि BOSF foundation आशा करते की लवकरच तिला रिलीज आयलंड सेंचुरीमध्ये हलवता येईल, जिथून ती मोकळ्या हवेत सुरक्षिततेत जगू शकेल. पण ही कथा इथेच संपत नाही. आधीपासून आजही पोनीसारखे अनेक प्राणी मानवी हिंसाचाराचे बळी ठरतात. पाम ऑइलसाठी जंगलं जाळली जात आहेत, प्राण्यांची बाळं चोरीला जात आहेत. पण आपल्यापैकी अनेकांना याबद्दल काहीच माहिती नसते. तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. आता आपल्यावर जबाबदारी आहे. इल्लीगल पेट ट्रेडला नाही म्हणा, अशा संस्था आणि रेस्क्युअर्सना सपोर्ट करा आणि अशा क्रुएलिटी विरुद्ध अवेअरनेस पसरवा. शेवटी या गोष्टीतून एकच गोष्ट कळते, cruelty can destroy the body but kindness heals the soul. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.